नमस्कार. आज एक भव्य दिव्य असं एक आदत एक बैल मैदान पार पडते, एकोड पाचोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बुलढाणा या भागातील. मित्रांनो, नक्कीच या मैदानात आपल्याला मिलिंद शेठ यांचा भुंगा, जो विठ्ठल नानांच्या दावणीला असतो, भुंगा आपल्या पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, या मैदानाचे लाय लॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्या लॉटनुसार भुंगाच्या नावाने एक सुद्धा चिठ्ठी निघाली नाही आणि माझ्या माहितीनुसार भुंगा या मैदानामध्ये पाहताना नाही दिसणार. मित्रांनो, नक्कीच भुंगा आगामी कोणत्या मैदान पाहताना दिसेल, पायरा कोण असेल याची मी अपडेट घेऊन ये येईनच. तर भुंगाचे फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.